की अनेक वर्ष गोंदिया जिल्ह्याचा एक समज होता की अमुक अमुक एक व्यक्ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, बरोबर, असा एक समज होता. आणि कार्यकर्त्यांसाठी एक समज असा निर्माण झाला होता की अमुक अमुक व्यक्ती म्हणजेच आमच्यासाठी पवार साहेब, असाही समज झाला होता. आणि त्यावरून मला एक प्रसंग आठवला. एका गावामध्ये एक मंदिर होतं, देऊळ होतं, देवळात देव होता. आता प्रत्येक गावकऱ्याला रोज देवाची पूजा अर्चा करणं शक्य नव्हतं, म्हणून गावकऱ्यांनी एका पुजाऱ्याला नेमलं. गुरव नेमला, पुजारी नेमला, आपण काय म्हणायचं ते म्हणा, पण तो पुजारी नेमला. तो पुजारी नेमल्यानंतर तो देवाचं भक्तिभावानं करायचा असं गावकऱ्यांना वाटायचं. हळूहळू गावकऱ्यांनी देवाला जसा नमस्कार पोचवायचा, गावकऱ्यांनी ठरवलं पुजाऱ्याला नमस्कार केला म्हणजे देवापर्यंत पोचतो. हळूहळू जणू काही गावकऱ्यांसाठी त्या पुजाऱ्यांनीच देवाची जागा घेतली. आणि एक दिवस झालं असं, त्या पुजाऱ्यांनी सांगितलं देवामध्ये आता पॉवर राहिली नाही, आता देव बदलला पाहिजे. गावकऱ्यांनी काय करावं? गावकऱ्यांनी देव बदलावा का गावकऱ्यांनी आता पुजारी बदलावा, तुम्ही ठरवा. आणि जर गावकऱ्यांनी पुजारी बदलायचा ठरवला, गावकऱ्यांनी गुरव बदलायचा ठरवला, तर मग आमच्या मिथुन मेश्रामसाठी, आमच्या किरणभाऊ कटारेंसारखी, नीताताईंसारखी ही जी नवीन फळी तयार होते, कारण आता देव बदलायचा ठरवला, गाभाऱ्यातल्या देवाला आता पुजाऱ्याच्या मध्यस्थीची गरज राहिली नाही. आदरणीय पवार साहेब नावाचा देव प्रत्येक कार्यकर्ता नावाच्या भाविकाला हा थेट भेटतो, थेट बोलतो.